नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. तर आम्ही आलो आहोत खाली जरा असंच राऊंड मारायला. घरात बसून खूप बोर होत होतं. जवळपास आम्ही 10 दिवस गावाला होतो, तर खूप मज्जा आली. आम्ही सगळ्या लोकांमध्ये होतो आणि इथे घरी येऊन आम्ही आता असे बोर झालो. परत आम्ही तिघच जण आहोत, कोणीच एक्स्ट्राचं नाहीये, तर असं खूप कंटाळा येतोय. तर मग म्हटलं जरा खाली फिरून येऊया. मस्त पावसाचं वातावरण झालं होतं, म्हटलं कारमध्ये फिरून येऊया, पण पाऊसच नेमका थांबला, आम्ही खाली उतरलो. तर इथे जवळपासच आमच्या इथे खूप छान छान प्लेसेस आहेत, तर तिथेच आम्ही असं जस्ट व्हिजिट करणार आहोत. काही रेडी वगैरे नाही झालो ना, ड्रेसवरच चाललोय. फक्त आम्हाला गाडीच्या खाली नाही उतरायचंय, पण डिपेंड आता कसं पुढे क्लायमेट असेल त्यानुसार. काय झालं तुला पण बोलायचंय? बोलायचं तुला पण? सो हा व्लॉग कंटिन्यू करा, कसं वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. सो इकडनं मी तुम्हाला आता व्ह्यू दाखवते. हे करा ना पूर्ण ब्लर झालं. सो असं काहीच आहे. इथे खाली जी नदी दिसते ती इंद्रायणी नदी आहे आणि पुढचा जो पूर्ण व्ह्यू आहे तो पूर्ण आळंदी आहे आणि आमची बिल्डिंग खूप मागे आहे. सो असा काहीसा व्ह्यू आहे इथे. इथे डोंगर आहेत वरती आणि आमच्या अॅनिव्हर्सरीला आम्ही या डोंगरावर आलो होतो फोटोशूट करायला. माझे खूप सारे रील्स आहेत. इथे एक मंदिर पण आहे आणि हे समोर इंद्रायणी नदी आहे. पाणी अजून कमी आहे खूप. तर इथे एक गाव होतं, त्या गावातून आम्ही बाहेर पडलो आळंदी साईडला जायला. तर इथे आम्हाला परत इंद्रायणी नदी लागलेली आहे. इथे सगळं पाणी वगैरे आहे. इकडनं दाखवते. खाच ना. वाव, मस्त वाटतंय ना. इथे लोक आता खाली बघा मासे वगैरे पकडायला आलेले आहेत. असं काहीसं आहे. इथे फर्स्ट टाइम आलो आम्ही. इथे मागे गाव आहे आणि पाण्याचा आवाज पण मस्त येतोय. छान आहे पाणी.
अरे यार, हा माणूस.
काय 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 मग कसं वाटतंय स्नेहल?
मला वाटलं फोटो काढतायत तुम्ही, मस्त वाटतंय, छान आहे ना, एकदम मस्त.
कसं आहे क्लायमेट? कसं आहे? एक नंबर आहे का नाही?
नेमका सारंग झोपला म्हणून मला उतरता येत नाही खाली. सो जवळच खूप छान प्लेस भेटलेली आहे आम्हाला. किती छान क्लायमेट आहे. मी गाडीतच होती एवढ्या वेळ, हे मस्त एन्जॉय करतात बाहेर. सारंग झोपला होता म्हणून मी गाडीतच थांबली होती. तर आता त्यांनी घेतलं सारंगला आणि मी बाहेर आली, जरा छान वाटतंय मला. आणि इकडे गावकरी लोक आहेत जे की आता मासे वगैरे पकडतायत. पाणी बऱ्यापैकी अजून कमी आहे, आता पाऊस एकदा स्टार्ट झाला का भरपूर पाणी येईल असं म्हणतात, का या ब्रिजवरून पाणी जातं, तर अजून बऱ्यापैकी खूप खाली आहे पाणी. तर छान आहे प्लेस, मला तर खूप आवडले, एकदम फ्रेश वाटते. घरात एकदम बोर झालं होतं बसून बसून, काय करायचं काय करायचं. त्यांना म्हटलं जरा खाली राऊंड मारून येऊयात, खूप छान वाटतंय आता ना. आवडली ना प्लेस?
तर आम्ही आलो आहोत फेमस वडेवाल्याच्या इथं. हे आम्हाला पप्पांनी दाखवलं होतं. आमच्याच इथं आहे जवळपास थोडं. तर इथे खूप छान वडापाव मिळतो. तर आम्ही आता इथे वडापाव खायला थांबणार आहोत. सारंग झोपला आहे. खाली उतरायचंय? मी गाडीत बसू? ओके, चालेल. तर इथे मस्त आता वडापाव खाणार आहोत. पण ती चटणी तिकडेच असते ना.
तर त्याला कुठे घेते एवढ्या ह्याच्यात? बस इथं आणून देतो मी तुला.
मस्त पाऊस पडून झालाय आणि आता चहा प्यायला आलोय आम्ही. थांबलोय आता एक ठिकाणी. सारंगची पण झोप झाली. हा काय? हा, लय गुण करतो सारंग. आज काय खाल्लं बाबू तू? हा, बनाना खाल्ला सारंगने आज. हो, सारंगला बनाना आवडला. हो, आवडला. हा हा, आवडला. काय करतोय रे बाबा सारंगजी? ए बाबू, तोंडात नाही टाकायचं ते. सारंग, काय करते रे बाबा? बाबाकडे कॅमेरा करू का? करू बाबाकडे कॅमेरा? सारंगची सगळी खेळणी. आमच्या बेडचा तर रोज अवतारच असतो. खूप जणांना प्रश्न पडला असेल बेडशीट कुठे? आम्ही ब्लँकेट टाकलेलं आहे. तर सारंगच्या गालामुळे टाकलेलं आहे, कारण की त्याला कॉटनचं आपलं बेडशीट आहे ते सूट नाही होत त्याच्या फेसला आणि त्याला ॲक्च्युली ॲलर्जी गालाला. तर मग त्याचे गाल खूप लाल लाल व्हायचे. तर मग आम्ही हे सॉफ्ट आहे त्याच्यामुळे आम्ही ब्लँकेटच आथरतो आता. काय झालं? काय बोलायचंय? <laughs>
सारंग.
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 ए सारंग, माझ्याकडे बघतो लगेच.
सारंग.
<laughs> सारंग, काय <laughs> काय? हो दादाजी, दादा, काय बोलायचंय?
सारंग, ए सारंग.
सारंग, ए सारंग. चालला परत तिकडे उभं राहायला.